हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 22 भाग ऐकले आणि त्याला तुम्ही अगदी भरभरून प्रेम दिलत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा भाग ऐकणार आहोत. त्याआधी जे सबस्क्राईब करायचे बाकी असतील त्यांनी प्लीज लवकर करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात. भाग्य दिले तू मला भाग 23. मोहितेंनी दोघांचं हसून welcome केलं. तसं दोघेही आत आले. एक एक करत आलेले सगळे दोघांचं अभिनंदन करत होते. शौर्यसुद्धा हसून आणि हात मिळवत सगळ्यांना धन्यवाद करत होता. सगळे नवीन चेहरे पाहून नंदिनी थोडीशी अवघडून गेली होती, पण शौर्यने एक मिनिटसाठी सुद्धा तिचा हात सोडला नव्हता. त्यामुळे तिचं अवघडलेपण हळूहळू कमी होत होतं आणि ती रिलॅक्स झाली होती. तू इथेच बस, मी आलोच काही वेळात. शौर्यने तिला एका चेअरवर बसवलं आणि तिथून निघून गेला. जाताना त्याने रॉकीला तिच्यावर लक्ष असू दे म्हणून इशारा केला. तसं रॉकीनेही होकारार्थी मान हलवली. इकडे नंदिनी चेअरवर बसून उगाच ग्लाससोबत खेळत होती. तेवढ्यात एक दोन लेडीज तिच्याजवळ येऊन बसल्या. मग ती त्यांच्याशी बोलण्यात व्यस्त झाली. पण तरीही राहून राहून तिची नजर अधूनमधून शौर्यला शोधत होती. आधी तर तो तिला कुठेच दिसला नाही. नंतर तिला तो कोणाशी तरी बोलताना दिसला आणि तिच्याही नकळत ती गालातच हसली. पण दुसऱ्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. चेहऱ्यावरचं हसूसुद्धा गायब झालं, कारण समोर एक मुलगी शौर्यला मिठी मारून उभी होती. कोणीतरी धारदार तलवार छातीत खुपसावी असंच काहीसं तिला त्या एका क्षणात वाटून गेलं. तिचं शौर्यसोबत हसून बोलणं, त्याचा हात पकडणं आणि ती ज्या पद्धतीने शौर्यकडे पाहत होती, तिच्या डोळ्यातले ते भाव पाहून तर नंदिनीची धडधड उगाच वाढली. कोण असेल ती मुलगी आणि शौर्य कसा ओळखतो तिला, असे खूप सारे प्रश्न तिला ह्या एका क्षणात पडले होते. त्याचवेळी इकडे शौर्यने थोडं वैतागूनच तिला स्वतःपासून दूर केलं होतं. नताशा, बिहेव. प्रत्येक वेळी असं गळ्यात पडण्याची गरज आहे का? मला नाही आवडत हे, माहीत आहे ना तुला? तो ब्लेझर ठीक करत थोड्याशा रागात नताशाला म्हणाला. शौर्य, एवढ्या दिवसांनी भेटतोय आपण, मी साधं हग पण करू शकत नाही का तुला? नताशा त्याचा हात परत एकदा पकडत आणि एकदम लढीवाळपणे म्हणाली.
तसा त्याने डोळे घट्ट मिटून त्याचा राग कसाबसा कंट्रोल केला. त्याला उगच इथे पार्टीमध्ये तमाशा नको होता. एक्सक्यूज मी, तो म्हणाला आणि लगेच तिथून निघून गेला. नताशाला मात्र त्याचं असं निघून जाणं एकदम अपमानित वाटलं. ती त्याच्यासोबत बोलण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी तडफडत होती, पण तो मात्र सरळ सरळ तिला इग्नोर करत होता. तिने पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहिलं तर तो आता नंदिनीजवळ गेला होता आणि तिच्या कानात एकदम जवळ जाऊन काहीतरी बोलत होता. ते सगळं पाहून नताशाचे पाणावलेले डोळे आता रागात लाल भडक झाले होते, कारण तो तिला सोडून नंदिनीकडे निघून गेला असंच तिला वाटत होतं. Nandini, dance with me please, Shaurya नंदिनीसमोर हात करत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून तिच्या शेजारी असणाऱ्या लेडीज उगाचच गालात हसल्या. त्या सगळ्याजणी तिला चिडवत आहेत असंच तिला वाटून गेलं. त्यामुळे तिला एकदम लाजल्यासारखं झालं आणि तिने अलगद त्याच्या हातात हात दिला. त्याने तो हात हलकेच आपल्या हातात दाबला. तसं तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर तो आता गालात हसत होता. तो तसाच तिला स्टेजवर घेऊन गेला. आजचं त्याचं हे रूप तिच्यासाठी खूप नवीन होतं. तो त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध वागत होता. त्याने अलगद तिच्या कमरेत हात गुंफले आणि तिला जवळ ओढून घेतलं. तशी ती त्याच्या एकदम जवळ आली. तिचे हात त्याच्या छातीवर विसावले. तो तिच्या डोळ्यात पाहत गाण्यावर स्टेप करत होता. तीही त्याच्या स्टेप मॅच करत होती. त्याचे ते ब्राऊन डोळे एकदम करारी होते, जे कायम तिला त्याच्यात गुंतवून ठेवत होते. आजही त्याच्या डोळ्यात पाहत ती आजूबाजूचं पूर्ण विसरून गेली आणि त्यात तिचे हात त्याच्या छातीवरून तसेच त्याच्या गळ्यात कधी गेले तिला सुद्धा समजलं नाही. त्याने तिला 2-3 वेळा गोल गोल फिरवत पाठीमागून मिठी मारली. तिचे दोन्ही हात त्याच्या हातात गुंफले गेले. त्याची छोटी दाढी तिच्या खांद्यावरून गुदगुल्या करत होती. त्याचे श्वास तिला तिच्या कानावर जाणवत होते. You are looking very pretty and gorgeous today, तो हळूच तिच्या कानात पुटपुटला आणि ती मात्र अंग अंग शहारली. त्याने परत तिला स्वतःकडे वळवलं. आता दोघेही एकमेकांनाच पाहत होते. त्याच्या ब्राऊन डोळ्यात आजकाल तिला काळजी दिसायची तिच्यासाठी, पण आज वेगळंच काहीतरी होतं, काळजीच्याही पलीकडचं.
ओढ होती का, की अजून काही? तिचं मन आता विचार करत होतं. आणि तो खरंच तिच्यात पूर्ण हरवला होता. तिचं आजचं सौंदर्य त्याला भुरळ घालत होतं. बस फक्त तिलाच पाहत राहावं, तेही पापणीही न हलवता, असंच त्याला वाटत होतं. हाय, एक आवाज आला आणि दोघेही जे एकमेकांच्या डोळ्यात पूर्ण जग विसरले होते ते भानावर आले. त्यांनी शेजारी पाहिलं तर नताशा उभी होती. तिला पाहून नंदिनी थोडी गोंधळली, तर शौर्यच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. प्लीज मे I, ती नंदिनीला म्हणाली. तसे नंदिनीला काय बोलावं तेच समजेना. तोपर्यंत नताशाने तिचा शौर्यच्या खांद्यावर असणारा तिचा हात बाजूला काढला होता आणि स्वतः शौर्यच्या हातात हात गुंफला होता. हे सगळं पाहून एवढा वेळ फुलपाखरासारखं हवेत उडणारं तिचं मन लगेच अस्वस्थ झालं. माहीत नाही, पण तिला ते सगळं अजिबात आवडलं नाही. तिला नताशाला विरोध करायचा होता, पण ती करू शकली नाही. ती तशीच शौर्यकडे न पाहताच खाली निघून गेली. नंदिनी ती जाताच शौर्य लगेच तिच्या मागे निघाला, पण तेवढ्यात नताशाने त्याचा हात घट्ट पकडला. शौर्य प्लीज ना, ती त्याला स्वतःकडे वळवत म्हणाली. त्याने खूप जास्त रागात नताशाकडे पाहिलं, पण तिच्यावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. सगळे त्यांनाच पाहत होते, त्यामुळे त्याचासुद्धा नाईलाज झाला आणि तो तिच्यासोबत डान्स करू लागला. इकडे नंदिनी स्टेजच्या खाली आली. कितीही नाही म्हणलं तरी तिची नजर शौर्य आणि नताशावरच जात होती. तिचं असं त्याच्या गळ्यात हात गुंफणं, त्याच्या अगदी जवळ जाणं तिला पाहवत नव्हतं. आतमध्ये काहीतरी तुटत होतं, तिला ते जाणवत होतं, पण असं का होतंय हे मात्र तिला कळत नव्हतं. तो आपला नवरा आहे म्हणून त्याला दुसऱ्या मुलीसोबत डान्स करताना पाहून आपल्याला त्रास होतोय का? पण मला का त्रास होतोय? मी तर हे लग्न मानत सुद्धा नाही. नाही, मी त्याला माझा नवरा मानते, मग तो कोणासोबतही डान्स करू दे, मला फरक पडायला नाही पाहिजे. ती स्वतःच्या मनाशीच भांडत होती. तो नताशासोबत डान्स करत असला तरी त्याचं सगळं लक्ष नंदिनीकडेच होतं. नताशाला सुद्धा ते कळत होतं, त्यामुळे तिला जास्तच राग येत होता. ती सारखं सारखं शौर्यचा चेहरा स्वतःकडे वळवत होती.
एक क्षण असा आला जेव्हा नताशा एकदम शौर्यच्या जवळ आली, एवढी की तिचे श्वास त्याला त्याच्या चेहऱ्यावर जाणवू लागले आणि त्याने क्षणात तिला स्वतःपासून दूर केलं आणि एक जळजळीत कटाक्ष तिच्यावर टाकला. तो तसाच तिथून खाली जायला निघाला. त्याने खाली नंदिनीकडे पाहिलं तर ती आता पळतच बाहेर चालली होती. तिला नक्कीच वाईट वाटलं असणार, त्याला माहीत होतं. तो तसाच झपाझप पावलं टाकत खाली उतरला. लोक त्याच्याशी बोलत होते, पण त्याचं त्यांच्याकडे लक्षच नव्हतं. त्याला कधी एकदा तिच्याजवळ जातोय असं झालं होतं. त्याचवेळी एका जेलच्या बंद खोलीत तो भिंतीकडे तोंड करून उभा होता. समोर खडूने एका 18 वर्षाच्या मुलीचा चेहरा रेखाटला होता. तो त्याच्या हिरवट डोळ्यांनी एकटक त्या चेहऱ्याकडे पाहत होता. तिला पाहताना त्याच्या डोळ्यात असणारे भाव कुणालाही समजणार नाही असेच होते. त्याचं ते उघडं पिळदार शरीर, मजबूत बांधा, रंगाने सावळा, खांद्यापर्यंत वाढलेले केस, भुवईवरून गालावर आडवी अशी जखमेची खूण जी त्याच्या मूळच्या विक्षिप्त चेहऱ्यात भर टाकत होती. बघणारा त्याला पाहून थरथर कापेल असंच त्याचं रूप होतं. शरीर त्या जेलमध्ये राहून पूर्ण रापलं होतं. त्या फोटोकडे पाहताना त्याच्या चेहऱ्यावर किंचित क्रूर भाव होते. त्याने मान वाकडी केली आणि त्या भिंतीवर असलेल्या तिच्या फोटोवरून हात फिरवला. नंदिनी, तो म्हणाला आणि त्याचा तो घोगरा आवाज त्या बंद जेलमध्ये लाऊडस्पीकरसारखा घुमला. इकडे रॉकी नंदिनीला असं पळत जाताना पाहत होता. त्याला समजत नव्हतं अचानक काय झालं. आत्ता तर ती आणि त्याचा बॉस प्रेमाने एकमेकांसोबत डान्स करत होते. त्या दोघांना तसं पाहून तोही खूप खुश झाला होता. मध्येच नताशा आली आणि सगळ्या रंगाचा बेरंग झाला होता. नंदिनीच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून रॉकीला सुद्धा कसं तरी वाटलं आणि नताशाचा रागही आला. तो काही करणार तेवढ्यात त्याला शौर्यही खाली येताना दिसला आणि तोही मग तसाच नंदिनी मागे गेला. मॅडम बॉसवर चिडल्या तर नाही ना? ही नताशा मॅडम पण ना कधी पिच्छा सोडणार आहे बॉसचा काय माहीत. रॉकीने स्टेजवर उभ्या नताशाकडे एक रागीट नजर टाकली. फक्त बॉसच्या ऑर्डरची वाट पाहत होता तो, नाहीतर तिला कधीच त्याने शौर्यच्या आयुष्यातून हद्दपार केलं असतं.
गॉड, बॉसला हिंमत दे. मॅडमचा राग लवकर जाईल असं वाटत नाही, रॉकी वर पाहत मनातच म्हणाला. त्याच्या बॉससाठी त्याला वाईट वाटत होतं. खूप खुश होता शौर्य आज. आणि आजकाल त्याचं वागणं रॉकी नोटीस करत होता. तो नंदिनीकडे ओढला जात आहे समजत होतं रॉकीला. रागीट आणि कडक असणारा आपला बॉस बदलत आहे याचा त्याला आनंद होत होता. नंदिनी स्टॉप, शौर्य आवाज देत होता. पण तिचं तर त्याच्याकडे लक्षच नव्हतं. ती तशीच पुढे धावत होती. त्याने तसंच पटकन जाऊन तिचं मनगट पकडलं. तशी ती जागीच थांबली आणि तिने वळून मागे पाहिलं. कुठे चाललीस? तो म्हणाला. त्याला पाहताच तिच्या डोळ्यासमोर क्लोज होऊन डान्स करणारे शौर्य आणि नताशा दिसू लागले. तसा तिच्या डोळ्यात परत एकदा राग जमा झाला आणि त्याच रागात तिने झटकन त्याचा हात झटकला. हात सोड माझा, ती त्याच्या हातून मनगट सोडवत म्हणाली. नाही, आधी तुला काय झालंय ते सांग. अशी पळत का आलीस तिथून? तो तिचा हात आणखी घट्ट पकडत तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला आणि तिला त्याचं बोलणं ऐकून राग आला. मग तुझी काय इच्छा होती? मी तुमचा रोमांस पाहत तिथंच बसून राहायचं होतं का? हां? ती रागात पण पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणाली. तिच्या डोळ्यातलं ते हलकं पाणीसुद्धा त्याला वेदना देऊन गेलं. काय बोलते कळतंय का तुला? रोमांस? नताशाचं तो समजू शकत होता, पण तो तर असा काहीच वागला नव्हता. तो अविश्वासाने तिच्याकडे पाहत होता. मला चांगलंच कळतंय मी काय बोलते ते. इनफॅक्ट खूप उशिरा कळलं मला हे. आधीच कळायला हवं होतं. ती आणि तू. नंदिनीने आता बोलता बोलता डोळे झाकून घेतले. तिला तर तो विचारसुद्धा करवत नव्हता. त्याच्यावर तिचं प्रेम होतं की नाही हा प्रश्नच नव्हता. तो तिचा नवरा होता. भलेही ती त्याला नवरा मानत नव्हती, तरीही तिला त्याला नताशासोबत पाहून त्रास होत होता. सोबत रागसुद्धा येत होता. हे बघ, तू जसं समजते तसं काही नाही. ती माझी कोणीही नाहीये, समजलं? तो तिचा झालेला गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत म्हणाला.
मुळात नताशा कोण आहे तिला काहीच माहीत नव्हतं. पण पार्टीत आल्यापासून ज्या पद्धतीने नताशा शौर्यकडे पाहत होती, त्यानंतर त्याच्या एवढं जवळ जाऊन डान्स करत होती, ते सगळं पाहून त्या दोघात नक्कीच काहीतरी रिलेशन आहे असं तिला वाटणं साहजिक होतं. म्हणूनच ती सगळा राग त्याच्यावर काढत होती. ती तुझी कोणीही नाही तरी तुझ्या गळ्यात गळे घालून नाचत होती आणि तूही तिला साथ देत होतास. हेच करायचं होतं तर मला का घेऊन आलास मग इथे? नंदिनी त्याच्यावर नजर रोखत म्हणाली आणि तिचं बोलणं ऐकून शौर्यने वैतागून केसातून हात फिरवला. त्याला तर आता तिला कसं समजावू तेच कळेनासं झालं होतं. तो काही बोलणार तेवढ्यात अचानक टप्पोरे पावसाचे थेंब त्यांच्या अंगावर पडू लागले. त्याने इकडे तिकडे पाहिलं. ते गार्डनच्या बाहेर उभे होते आणि गार्डनमध्येच एक छोटंसं शेड होतं. पाऊस खूप येतोय, भिजू आपण, चल लवकर. तो तिचा हात पकडणार तसं तिने तो झटकन झटकला. मला तुझ्यासोबत कुठेच यायचं नाही, मी चालले घरी. ती डोळे पुसत आणि गेटकडे जात म्हणाली. पण तेवढ्यात त्याने तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि तिचे डोळेच विस्फारले. शौर्य सोड, काय करतोयस? खाली उतरव मला आधी. ती त्याच्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. त्याने तिला घट्ट पकडलं होतं आणि आता झपाझप पावले टाकत तो शेडच्या दिशेने निघाला होता. ती त्याच्या छातीवर हाताने मारत होती, पण तिचे नाजूक हात त्याच्या मजबूत छातीला कितीसे लागणार होते. त्याने शेडमध्ये येताच तिला खाली उतरवलं. ती मात्र रागात त्याच्याकडे पाहत होती. दोघेही अर्धे अधिक भिजले होते. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावण्याची? ती त्याच्याकडे पाहत रागात म्हणाली. ही अशी. त्याने तिचा हात पकडून तिला जवळ ओढलं तशी ती त्याच्या भारदस्त छातीवर येऊन आदळली. त्याने त्याचे दोन्हीही हात तिच्या कमरेभोवती गुंफले. तिला तर 2 सेकंद नक्की काय झालं तेच समजलं नाही, पण जेव्हा समजलं तेव्हा ती त्याच्या मिठीत होती. त्याचे मजबूत हात तिला तिच्या नाजूक कमरेवर जाणवत होते आणि त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ होता याची जाणीव होताच ती एकदम शहारून गेली. पण त्याने परत आपल्याला जवळ घेतलं हे पाहून आधीच्या रागातच भर पडली.
सोड मला, ती त्याच्या छातीवर दाब देत म्हणाली. तसं त्याने तिचा हात हातात घट्ट पकडला आणि दुसऱ्या हाताने कमरेवरची पकड घट्ट केली. विचारसुद्धा करू नकोस बायको, याच जन्मात काय, पुढच्या प्रत्येक जन्मात तू फक्त माझी आहेस. त्यामुळे तुला सोडण्याचा प्रश्नच नाही. तो तिच्या काळ्याभोर डोळ्यात आरपार पाहत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून ती स्तब्ध झाली. काळजाचा ठोकाच चुकला तिच्या. त्याच्या छातीवर दाब देणारे तिचे हात तसेच त्याच्या छातीवर विसावले. नताशा आहे ती, मिस्टर मेहतांची मुलगी, ज्यांनी ही पार्टी ठेवली आहे आपल्यासाठी. आपल्या एका कंपनीमध्ये पार्टनर आहेत ते. तिला माझ्याबद्दल फिलिंग्स आहेत. तिने मला प्रपोजसुद्धा केलं होतं, पण माझ्या मनात तिच्याबद्दल काहीच नव्हतं, ना कधी इथून पुढे असेल. या शौर्य सूर्यवंशीने कधीच कुठल्या मुलीचा विचार केला नाही की त्याच्या आयुष्यात कुठली मुलगी होती. हा, त्याच्या आयुष्यात आता एक मुलगी आहे जी कायम असणार आहे, ती म्हणजे त्याची बायको. बस, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच त्याच्या आसपास देखील फिरकू शकत नाही. तो शांतपणे तिच्या डोळ्यात पाहत सगळं काही सांगत होता आणि ती त्याचा एक एक शब्द मन लावून ऐकत होती. त्याचं शेवटचं वाक्य ऐकून तिला एकदम भरून आलं आणि ध्यानीमनी नसताना तिने दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकून त्याला घट्ट मिठी मारली. पावसाने दोघेही ओलेचिंब झाले होते आणि त्यातच तिने त्याला मिठी मारली होती. त्याच्यासाठी तो क्षण तिथेच थांबला. तिच्या नाजूक आणि मखमली शरीराचा स्पर्श त्याच्या अंगाला होत होता. त्याने सुद्धा डोळे घट्ट मिटले आणि तिच्याभोवती हातांचा विळखा घातला. दोघात प्रेम होतं की नाही हे माहीत नव्हतं, पण आज दोघांच्याही मनात एक वेगळी पण हवीहवीशी भावना डोकं वर काढू पाहत होती. ती त्याला नवरा मानत नव्हती, तरी त्याला दुसऱ्या मुलीसोबत पाहून तिला त्रास होत होता आणि तिने त्याच्यावर रागही व्यक्त केला होता. आणि तो त्यानेही फक्त नावालाच तिच्यासोबत लग्न केलं होतं, तिचं रक्षण करण्यासाठी. पण आज ती त्याच्यावर रागवली तेव्हा त्याला तिचा राग आला नाही. उलट त्याने सगळं खरं तिला सांगितलं आणि ती त्याच्या आयुष्यात काय आहे हेही सांगितलं. त्याचं उत्तर ऐकून तिला भरून आलं होतं. तिच्या मिठीत तोही हरवला होता.
त्या दोघांनाही अजून समजलं नव्हतं, ते जरी एकमेकांचा राग तिरस्कार करत असतील तरी त्याच्याही वरचढ एक भावना त्यांच्या मनात त्यांच्याही नकळत निर्माण होत होती. आणि ती भावना म्हणजे प्रेमाची भावना, ज्यापासून दोघेही अजूनही अनभिज्ञ होते. पावसाच्या टप्पोऱ्या थेंबासोबतच प्रेमाची नवी पालवी फुटू पाहत होती. पण दुसरीकडे मात्र षडयंत्र रचले जात होते. फक्त योग्य वेळेची वाट पाहिली जात होती. ती आल्यावर सगळ्यांच्या आयुष्यात वादळ येणार होतं आणि होणार होता तांडव, प्रेमासाठी, बदल्यासाठी. कथेचा हा भाग इथे संपतो. कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.